नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या DM education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाची 10 जनरल नॉलेज प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे, भारतातील सर्वात गरीब राज्य कोणते आहे? भारतातील सर्वात गरीब राज्य कोणते आहे? बघा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश किंवा बिहार. तर मित्रांनो, भारतातील सर्वात गरीब राज्य हे बिहार आहे. पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बिहार. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणत्या प्राण्याची जीभ निळ्या रंगाची असते? कोणत्या प्राण्याची जीभ निळ्या रंगाची असते? बघा, गाय, हत्ती, जिराफ किंवा मांजर. तर कोणत्या प्राण्याची जीभ मित्रांनो निळ्या रंगाची असते? तर ही जिराफची असते. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे जिराफ. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त विश्वविद्यालय आहेत? भारतामधील कोणत्या राज्यात सर्वात जास्त विश्वविद्यालय आहेत? बघा, कर्नाटक, महाराष्ट्र, बिहार किंवा सिक्कीम. तर मित्रांनो, भारतामधील सर्वात जास्त विश्वविद्यालय हे बिहार या राज्यात आहेत. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बिहार. पुढचा प्रश्न बघा, पार्लेजी कोणत्या देशाची कंपनी आहे? मित्रांनो, पार्लेजी कंपनी ही कोणत्या देशाची आहे? भारत, चीन, अमेरिका किंवा जपान. तर मित्रांनो, पार्लेजी ही कंपनी आपल्या भारत देशाची आहे. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या प्राण्याचे रक्त निळ्या रंगाचे असते? कोणत्या प्राण्याचे रक्त निळ्या रंगाचे असते मित्रांनो? बघा, ऑक्टोपस, बेंडूक, कासव किंवा साप. तर मित्रांनो, पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑक्टोपस या प्राण्याचे रक्त निळ्या रंगाचे असते. पुढचा प्रश्न बघा, अयोध्या शहर कोणत्या नदीकाठी बसलेले आहे? अयोध्या शहर मित्रांनो कोणत्या नदीकाठी बसलेले आहे? बघा, गंगा, शरयू, यमुना किंवा गोदावरी. तर मित्रांनो, अयोध्या शहर हे शरयू या नदीकाठी आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे शरयू. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, भारतात सर्वात जास्त कोणते अन्न खाल्ले जाते? भारतामध्ये सर्वात जास्त कोणते अन्न खाल्ले जाते? बघा, गहू, तांदूळ, मका किंवा हरभरा. तर उत्तर माहिती असेल तर पटकन उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर मित्रांनो, भारतामध्ये सर्वात जास्त खाल्लं जाणारं अन्न हे तांदूळ आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, बैरोमीटर काय मापण्याचे यंत्र आहे? बैरोमीटर मित्रांनो कशासाठी वापरलं जातं? बघा, वायूचा वेग मापण्यासाठी, उंची मापण्यासाठी, तापमान मापण्यासाठी किंवा वायूचा दाब मापण्यासाठी. तर मित्रांनो, बैरोमीटर हे काय मापण्याचे यंत्र आहे? तर हे वायूचा दाब मापण्याचे यंत्र आहे. पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा आणि आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न बघा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याचे नाव काय होते? छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याचं नाव काय होतं? बघा, विश्वास, कृष्णा, मोती किंवा वरील सर्व. तर मित्रांनो, 10 सेकंदामध्ये तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे.
उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चौथा वरील सर्व. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याचे नावे मित्रांनो विश्वासही होतं, कृष्णाही होतं आणि मोतीसुद्धा होतं. तर मित्रांनो ते आपले 10 प्रश्न संपले आहेत. तुम्ही 10 पैकी किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.